हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite UPSC MPSC चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी मकरंद आंबटकर आणि तुम्हाला माहिती आहे की गेल्या 4 दिवसापासून आपण इन्फॉर्मेटिव्हची एक सिरीज चालवतो आहे. नक्कीच ती सिरीज तुम्हाला आवडली असेल आणि जसं मी तुम्हाला सांगितलंय की प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक प्रोव्हाइड केल्या जात आहे की ज्याची सोमवारपासून आपण 5 वाजता संध्याकाळी लाईव्ह सिरीज घेणार आहे, ज्यामध्ये तुमचे PYQs म्हणजे मागील आलेले प्रश्न सोप्या पद्धतीने कसे सॉल्व्ह करायचे आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ताचेच म्हणजे क्वांट आणि रिझनिंगचे, ते आपण जाणून घेणार आहोत गाईज. तर त्याला नोटिफाय करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते नोटिफिकेशन येईल ज्या दिवशी मी लाईव्ह येईल आहे. आजचा सेशन आहे की UPSC CSAT 2025 मध्ये रिझनिंग मधील क्वेश्चन्स कोणते आणि ते का बरं अटेम्प्ट करावे. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे की ऍज कम्पेअर टू मॅथमॅटिक्स रिझनिंगचे क्वेश्चन्स इझी असतात अटेम्प्ट करायला, पण तो क्वेश्चन प्रॉपर पद्धतीने जर समजून घेतला तर कमी वेळेत तो क्वेश्चन सॉल्व्ह होतो, हे आपल्याला समजायला पाहिजे. मग रिझनिंगचे कोणते क्वेश्चन्स येतात, कोणत्या क्वेश्चन्सवर आपण भर दिला पाहिजे, कोणते क्वेश्चन्स एक्झाम मध्ये आपण अटेम्प्ट केले पाहिजे, ते आजच्या सेशनच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझा व्हिडिओ जेव्हा जेव्हा पडेल तेव्हा तुम्हाला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आहे गाईज. तर चला वळूया आजच्या सेशनकडे. आता बघा, रिझनिंग मधील महत्वाचे प्रश्न प्रकार, टाइप्स आणि अटेम्प्ट का करावे. ठीक आहे, आता प्रश्न प्रकार बघा आणि इथे मी लिहिलेलं आहे की का अटेम्प्ट करावे आणि त्याची स्ट्रॅटेजी का बरं आहे, बरोबर आहे. मग आता जसं लॉजिकल रिझनिंग म्हणजे जसं स्टेटमेंट कन्क्लुजनचा पार्ट आला, याच्यात स्टेटमेंट असर्शनचा पार्ट आला, त्याच्यानंतर स्टेटमेंट कोर्स ऑफ ऍक्शनचा पार्ट आला, म्हणजे जेवढे स्टेटमेंट वाले आर्ग्युमेंट आहे, अझम्पशन्स आहे, ठीक आहे, जेवढे इथे 5 पार्ट आहे, तर त्याबद्दल इथे काय लिहिलेलं आहे त्याला आपण लॉजिकल रिझनिंगचा पार्ट म्हणतो की सहजतेने प्रॅक्टिस करून ॲक्युरसी वाढवता येते. बघा, हा क्वेश्चन तेवढाच रिस्की असतो गाईस, पण जर आपण ह्या क्वेश्चनचा प्रॉपर पद्धतीने सराव केला तर 10 पैकी 9 किंवा 8 ची ॲक्युरसी बनते, हार्डली 1 किंवा 2 क्वेश्चन तुमचे चुकीचे होईल आहे. मग जेव्हा आपल्याला वाटलं की तो क्वेश्चन आपल्याला अंडरस्टँड झालाय आणि आपण प्रॉपर पद्धतीने कन्क्लूड करू शकतोय किंवा त्याचं अझम्पशन काढू शकतोय किंवा आपण त्याचा कार्यवाही म्हणजे कोर्स ऑफ ऍक्शन देऊ शकतोय, तरच तो क्वेश्चन आपल्याला अटेम्प्ट करायचा आहे, अदरवाईज तो क्वेश्चन अटेम्प्ट करायचा नाहीये. मग आता बघा स्ट्रॅटेजी काय, कीवर्ड बेस्ड अप्रोच वापरा, जसं त्यात सम, ऑल, ओनली यासारखे शब्द आपल्याला ओळखायचे आणि त्याच्या बेसिसवर तो क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. आता हे बरेच जणांना समजलं नसेल की हा पार्ट काय आहे. जेव्हा आपण लॉजिकल रिझनिंग डिटेलमध्ये घेऊ तेव्हा एक्झॅक्ट हे शब्द आले तर काय करायचं आहे, काय काय नाही करायचं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर बघा, नंबर लेटर सिरीजचा पॅटर्न लक्षात आला की लगेच सुटतो. सगळ्यात इझी क्वेश्चन रिझनिंग मध्ये या टॉपिकवर असते गाईस.
रेग्युलर प्रॅक्टिस केल्या, जसं बघा इथे लिहिलेलं आहे, 1 मिनिटात हा क्वेश्चन सॉल्व्ह करतो. म्हणजे हे क्वेश्चन जर तुम्हाला एक्झाम मध्ये दिसत आहे, इव्हन 2025च्या पेपरमध्ये रिझनिंग मध्ये ह्या पॅटर्नवर 2 ते 3 क्वेश्चन विचारले होते, जर तुम्ही अनालिसिस प्रॉपर पद्धतीने जर केलं असेल तर, करेक्ट. नंतर बघा सिटिंग अरेंजमेंट आणि पझल हा पार्ट ह्युमॅनिटीचे स्टुडंट्स आहे किंवा आर्ट किंवा कॉमर्स बॅकग्राऊंडचे स्टुडंट आहे, हा पार्ट सगळ्यांना भीतीदायक वाटतो. त्यांना असं वाटतं की सिटिंग पझलचा क्वेश्चन आला की स्किपच करून द्यायचं, पण असं नसतं. ठीक आहे, कमीत कमी सिटिंग अरेंजमेंटमध्ये जर क्वेश्चन आला तर 2 ते 3 क्वेश्चन त्याच्यात दिले जातात कधी कधी, किंवा एक क्वेश्चनही दिला जातो, पण तो क्वेश्चन सॉल्व्ह होण्यासारखा असतो. पण यामध्ये थोडासा टाइम लागतो. का बरं? कारण तुम्हाला त्याचे पॅटर्न्स माहित नसतात की तो क्वेश्चन कोणत्या पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे म्हणून, बरोबर. मग मॉडरेट लेवल असतो, पण कमी वेळात मार्क्स मिळवता येतं. डायग्रामॅटिकली सॉल्व्ह करा, पॉसिबिलिटी मेथड वापरायची आहे. म्हणजे हे क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना नेहमी जसं सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट आलं तर 2 डायग्राम घ्यायच्या, लिनियर सिटिंग अरेंजमेंट आलं 2 डायग्राम. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण माहिती मांडतो एक डायग्राम रॉंग होते आणि एक डायग्राम करेक्ट असते गाईस. तर हे आपल्याला जर समजून आलं तर हे क्वेश्चन सॉल्व्ह करणं फार इझी असतं. त्यानंतर बघा सिलॉक्स, ऑल सम नो, म्हणजे जे फिक्स रूल आहेत, वेन डायग्रामने एक्झॅक्ट उत्तर मिळते, वेन डायग्राम टेक्निक वापरायची हे सॉल्व्ह करायला, बरोबर आहे. वेन डायग्रामने लगेच याचं उत्तर आपल्याला काढता येतं. त्यानंतर कोडिंग डिकोडिंग मध्ये बघा पॅटर्न बेस्ड असतो आणि सिम्पल लॉजिक असतो त्यामध्ये, बरोबर आहे. पॅटर्न बेस्ड आणि सिम्पल लॉजिक असतं गाईस. त्यामध्ये पास्ट इयर पेपर मधील पॅटर्नचा सराव करायचा आहे. म्हणजे मी म्हटलंय ना की जी सिरीज मी सोमवारपासून घेऊन येतोय ती जर सिरीज तुम्ही केली तर मी तुम्हाला सांगतोय की तुमचा हा जो पेपर सेकंड आहे CSAT, ठीक आहे, ज्यांचा ज्यांचा 2025 मध्ये असं वाटत असेल की क्वालिफाय नाही झाला, मी रिस्पॉन्सिबिलिटी घेतोय तो तुमचा पेपर क्वालिफाय करून द्यायची. फक्त तुम्ही सेशन रेग्युलर पद्धतीने करत चला गाईज. जोही हा व्हिडिओ बघताय त्यांना मी सांगू इच्छितोय की सोमवारपासून, म्हणजेच आजचा सॅटर्डे आहे, सोमवारपासून आपल्याला हा व्हिडिओ तो व्हिडिओ बघायचा आहे रेग्युलर बेसिसवर. त्यानंतर बघा ब्लड रिलेशन, एकदा लॉजिक समजला की 30 सेकंदात सुटतो. ब्लड रिलेशनचे क्वेश्चन्स खूप इझी असतात आणि तुम्हाला 2025 मध्ये पण ब्लड रिलेशनवर ऑप्शन एलिमिनेशनने क्वेश्चन सॉल्व्ह करता आला असता, असा क्वेश्चन दिला होता. ठीक आहे, फॅमिली ट्री किंवा सिम्बॉल मेथड वापरायची आहे याच्यात. डायरेक्शन सेन्सवर क्वेश्चन सिम्पल ड्रॉइंग लगेच उत्तर सापडते. North south east west imagine करून ड्रॉ करायची आहे आणि आपल्याला लगेच क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे जर डायरेक्शन सेन्सवर आला तर. कॅलेंडर आणि क्लॉक खूप रेअर विचारतात, हा MPSC regular pattern आहे, पण UPSC मध्ये यावर क्वेश्चन येत नाही. पण सपोज जर आला तर थोडे टफ पण लॉजिक बेस्ड क्वेश्चन यावर येतात, तर त्यात शॉर्टकट फॉर्म्युलापेक्षा शॉर्टकट जी अंडरस्टँडिंग आहे क्लॉक सॉल्व्ह करायची, कारण फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन असतात, तर ते कसे सॉल्व्ह करायचे ते आपल्याला बघायचं आहे गाईस, बरोबर आहे. त्यानंतर बघा का रिझनिंग अटेम्प्ट करावं, म्हणजे रिझनिंग का बरं आपण UPSC CSAT मध्ये रिझनिंग का बरं अटेम्प्ट केलं पाहिजे, ठीक आहे, हे थोडंसं जरा समजून घेऊया. हाय ॲक्युरसी गेसवर्क पेक्षा लॉजिक बेस्ड क्वेश्चन जास्त करेक्ट होतात, बरोबर आहे.
गेस वर्क पेक्षा लॉजिक बेस्ड क्वेश्चन जास्त करेक्ट होतात. त्यानंतर लेस टाइम कन्झ्युमिंग, मॅथ्स पेक्षा रिझनिंग जलद होतो जर पॅटर्न लक्षात आला तर. हे तेवढंच फॅक्ट आहे की तुम्हाला मॅथमॅटिक्स सॉल्व्ह करायला थोडासा वेळ लागतो, पण रिझनिंगचे क्वेश्चन पटापट सॉल्व्ह होते गाईस. ठीक आहे, जर प्रॅक्टिस प्रॉपर पद्धतीने असेल तर. प्रॅक्टिसने मास्टर करता येतं. डेली 5 ते 10 प्रश्न सॉल्व्ह केल्याने कॉन्फिडन्स वाढतो. मॅथ्स कमी असेल तर रिझनिंग हाच आधार. अनेक स्टुडंट्स क्वालिफाय होते CSAT रिझनिंगमुळे. आणि हे तेवढंच सत्य आहे की तुम्ही जर म्हटलं की कम्प्रिहेन्शन आणि CSAT वर खेळतो, मॅथ्सकडे दुर्लक्ष करतो, असंही चालणार नाही. जे मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, आपल्याला तीनही विषय बॅलन्स करावा लागेल, मॅथ्स, रिझनिंग आणि रिडिंग कम्प्रिहेन्शन, किंवा ज्याला आपण इंग्लिशवाला पार्ट म्हणू किंवा एक कम्प्लीट CSAT म्हणू, तीनही याला. कारण तुम्हाला माहिती आहे की 31 मॅथ्सचे क्वेश्चन्स लास्ट टाइम, त्यानंतर 20 रिझनिंगवर आणि 29 जवळपास आपले कम्प्रिहेन्शनवर क्वेश्चन होते. तर त्याच्यामुळे तीनहीला आपल्याला बॅलन्स करून चालावं लागेल गाईज, तेव्हाच ते तुम्ही पास होईल. आता बघा, रिझनिंगचे मुख्य टॉपिक 2025 साठी अपडेटेड, म्हणजे इथून तुम्हाला 26 साठी हे सुद्धा कामी येणार आहे, ज्यामध्ये स्टेटमेंट, कन्क्लुजन, अझम्पशनवर 4 ते 6 क्वेश्चन्स मॉडरेट लेवलचे कम्प्रिहेन्शन प्लस लॉजिक येण्याची शक्यता दाट असते. सिटिंग अरेंजमेंट पझलवर 3 ते 5 question medium logical flow. सिलॉग्स मध्ये जसं आता म्हटलंय, 3 ते 4 प्रश्न फास्ट वेन डायग्राम टेक्निकने सॉल्व्ह करायचे. नंबर लेटर सिरीजवर 2 ते 4 प्रश्न फास्ट पॅटर्न मॅचिंगने आणि कोडिंग डिकोडिंग 2 ते 3 प्रश्न फास्ट लॉजिक क्लॅरिटीने आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर वेटेज जर बघितलं गाईस दिलेल्या प्रश्नांचं किंवा जे प्रश्न रेग्युलर येतात किंवा 2025 पासून जो पॅटर्न चेंज झालेला आहे, पुढे जो 2026 मध्ये जो पॅटर्न येणार आहे, तर आपण एक्सपेक्ट करू शकतो की या पद्धतीने क्वेश्चन तिथे येईल आहे. ठीक आहे, आणि जी लेवल आहे क्वेश्चनची त्याच पद्धतीने येईल आहे. त्यानंतर डायरेक्शन सेन्सवर 1 ते 2 प्रश्न इझी व्हिज्युअलायझेशन टेक्निकने सॉल्व्ह करायचा आहे. ब्लड रिलेशनचे 2 ते 3 प्रश्न इझी डायग्राम मेथडने सॉल्व्ह करायचे आपल्याला. त्यानंतर ऑड वन अॅनालॉगी आपण सहसंबंध म्हणतोय, ठीक आहे, 1 ते 2 प्रश्न इझी पॅटर्न रेकग्निशन टेक्निकने सॉल्व्ह करायचे आहे. त्यानंतर कॅलेंडर क्लॉक 1-2 कधी कधी विचारले जातात, जसं मी मगाशी म्हटलंय फॉर्म्युला बेसने आणि लॉजिकल डिसिजन मेकिंग जे आता बोललोय, सिच्युएशनल जजमेंट ज्यांची चांगली असेल त्यांनाच तो क्वेश्चन इझी पद्धतीने सॉल्व्ह होईल, अदरवाईज इथे रॉंग होण्याची शक्यता दाट असते गाईस. आता बघा स्मार्ट अटेम्प्ट स्ट्रॅटेजी काय, ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. स्मार्ट स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. आता बघा, जसा स्ट्रॅटेजी इझी अधिक शुअर, म्हणजे जे तुम्हाला वाटते की रिझनिंगचे एकदम पटकन क्वेश्चन हात लावल्याबरोबर सॉल्व्ह होतो, तर असे कोणत्या ब्लड रिलेशन, डायरेक्शन, कोडिंग यांना प्राधान्य द्यायचं आहे. सगळ्यात पहिले सिटिंग अरेंजमेंट पझलचे क्वेश्चन्स घ्यायचे नाही किंवा लॉजिकल रिझनिंगचे क्वेश्चन घ्यायचे नाही, त्यामध्ये तेवढी अॅक्युरसी नाही येत.
जेवढी ह्या टॉपिकमध्ये तुम्हाला ॲक्युरसी येईल गाईस. ठीक आहे. टाइम कन्झ्युमिंग नंतर पझल, सिटिंग अरेंजमेंट हे अटेम्प्ट करायचे आहे. त्यानंतर ट्रिक बेस टाळा, जर डाऊटफुल असाल तर गेसवर्क नको, निगेटिव्ह मार्किंग टाळायची आपल्याला. ठीक आहे, गेसवर्क बिलकुल करायचं नाहीये, तुक्का नाही लगाना है बॉस. एलिमिनेशन टेक्निक वापरायची आहे. So elimination technique is the best technique in every competitive exam. आणि UPSC CSAT मध्ये मला असं वाटते की एलिमिनेशन टेक्निकचा वापर करून आपल्याला ऑप्शन एलिमिनेट दोन्ही जरी करता आले तर दोन ऑप्शन मध्ये आपल्याला प्रॉपर पद्धतीनं खेळता येतं गाईज. तेच म्हटलं, ऑप्शन एलिमिनेशन करत जा, एस्पेशली स्टेटमेंट बेस्ड प्रश्नावर. ठीक आहे, तर तुम्हाला पूर्ण ओव्हरऑल जी माहिती मी दिली की रिझनिंगचे क्वेश्चन्स का अटेम्प्ट करायला पाहिजे, रिझनिंगचे कोणते क्वेश्चन्स येतात, किती क्वेश्चन्सवर भर असतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला ह्या क्लासचे <clears throat> notification येईल आणि तुमचं एकही सेशन मिस नाही होणार. आणि मला माहिती आहे की UPSC CSAT मध्ये 2025 मध्ये जे विद्यार्थी फेल झाले आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की आता UPSC CSAT माझा राहील पण GS 1 clear करतो आहे, तर त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. सोमवारपासून आपण लाईव्ह सेशन घेणार आहे संध्याकाळी 5 वाजता Ignite UPSC MPSC या सेम चॅनलवर. तर लाईव्ह बघायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. आता डायरेक्ट भेटणार आहे आपण मंडेला संध्याकाळी 5 वाजता. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Thank you very much and have a nice day guys.